नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा जो व्हिडिओ आहे तो बघून असं वाटेल की तुम्हाला एवढ्याशा बाळाला ह्या बैलासमोर कसं काय उभा केलं, कसे डेअरिंग करतात. पण खरं सांगू का, शेतकऱ्याचं सोनं म्हणजे हे बैल असतात. 100 माणसांना न आवरणारा हा बैल एका लहान मुलासमोर किती नम्रतेपणे उभा आहे. शेतकऱ्याचं सोनं म्हणजे हा खरा बैल आहे. तर छोटंसं बाळ आहे आणि त्या बैलाजवळ गेला आहे, तर ते बैल पाय वरी करून थांबला आहे की बाळाला लागेल वगैरे म्हणून तो पाठीमागेसुद्धा पाय घेत नाही आहे. तर किती हुशार आहे बघा, छोट्या लेकरासमोर हे बैल एवढं शांतपणे थांबलं आहे म्हटलं तर हे मालकासोबत तर कसं असेल बघा. तर खरंच शेतकऱ्याचं सोनं म्हणजे हे बैल असतात. तर खूपच छान बरं काम. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. बऱ्याचशा नेटकऱ्यांनी या तर भावाने चांगले काहीतरी कर्म केले असतील तेव्हा कुठं हा भावाच्या दावणीत उभा आहे. तर खरंच हा, त्याला कधीच विकू नका, तो देव आहे तुमच्या घरातला. तर मला निस्वार्थ प्रेम बघायला खूप आवडला.